कुडकुडत्या थंडीमध्ये जर गरमागरम दाणेदार गाजरचा हलवा खायला भेटला तर ते म्हणजे निव्वळ स्वर्गसुख. आज आपण अगदी हलवाईसारखा गोड आणि दाणेदार टेक्स्चरसह गाजरचा हलवा बनवणार आहोत. खूप साधी सोपी रेसिपी आहे. व्हिडिओ पूर्ण नक्की बघा, आवडला तर लाईक आणि शेअर करायला विसरू नका. चला तर मग रेसिपीला सुरुवात करूया. या रेसिपीसाठी मी इथे एक लिटर दूध घेतलेलं आहे, ते आपल्याला घोटून घ्यायचं आहे. इथं मी फुल फॅट क्रीम दूध घेतलेलं आहे, तुम्ही म्हशीचं सुद्धा वापरू शकता. दूध हे तापवायला ठेवलेलं आहे, तोपर्यंत आपण गाजरही खिसून घेऊ. गाजर मी अगोदर स्वच्छ धुवून घेतली आणि वरचा जो पांढरा भाग आहे, दोरे आहेत जी, ती आपल्याला शिलून घ्यायची आहेत. अशीच गाजर खिसू नका, नाही तर हलवा चांगला होणार नाही. ती धागे जी आहेत ती काढून घ्यायची आहेत आपल्याला अगोदर या पद्धतीने. आणि खालचा जो भाग आहे तो पण आपण कापून घेणार आहोत. आणि आता ही गाजर आपल्याला खिसून घ्यायची आहेत. याचबरोबर मध्ये मध्ये असं दुधाला पण मिक्स करत राहायचं. दूध हळूहळू आपलं घट्ट होईल. एक लिटर दुधाचं कमीत कमी आपल्याला पाऊण लिटर दूध बनवायचं आहे. मी इथे गाजर खिसून घेतेय. सर्व गाजर खिसून झालेली आहेत आपली. आता आपण हलवा बनवूया. त्यासाठी कढई घेतली, त्यामध्ये साजूक तूप घालतेय तीन चमचे. आता यामध्ये खिसलेले गाजर घालायचे आणि तुपामध्ये छान असे परतून घ्यायचे. अगदी दहा मिनिट मीडियम गॅसवरती मी हे परतून घेतलेलं आहे. यामध्ये जे मॉइश्चर असते ते निघून जाईल परतल्यामुळे आणि तुपाचा फ्लेवर उतरेल गाजरामध्ये. दूध पण आपलं असं घट्ट होत आहे, तुम्ही बघू शकता थोडंसं कमी झालंय आपलं दूध. गाजर चांगले मीडियम गॅसवरती दहा मिनिट भाजल्यानंतर यामध्ये दूध घालायचं आहे, जे आपण घट्ट करून घेतलंय ते. आपण यामध्ये खवा वापरत नाहीये, घरी घट्ट केलेलं दूध वापरतोय. दूध आता गाजरामध्ये छान असं मिक्स झालं पाहिजे. जेवढं छान तुम्ही मिक्स कराल तेवढं त्याला दाणे सुटतील आणि हलवा एकदम असा दाणेदार होईल आणि त्याला टेक्स्चर पण चांगलं येईल. सतत असं मिक्स करत राहायचं. थोडंसं घट्ट होत आलं की यामध्ये वाटीभर साखर घातलेली आहे. गोडाचं प्रमाण तुमच्या आवडीनुसार तुम्ही कमी जास्त करू शकता. आता छान घट्ट होईपर्यंत शिजू द्यायचंय. साखर घातल्यामुळे याचा रंग हळूहळू बदलतोय. मस्त असं मिक्स करत राहायचं. हलवा खूप साधा सोपा असतो, फक्त मिक्स करणं हेच याचं काम असतं. यामध्ये थोडंसं चिमूटभर मीठ घालायचं. कुठल्या पण गोड पदार्थात मीठ घातलं की त्याची चव अजून वाढते. आणि मी इथे ड्रायफ्रूट्स घातलेले आहेत, तुमच्या आवडीनुसार यामध्ये ड्रायफ्रूट्स घालू शकता. हवं तर यामध्ये वेलची पावडरसुद्धा घालू शकता. हलवा आपला हळूहळू घट्ट होते, तुम्ही बघू शकता. मीडियम गॅसवरती अजून पाच मिनिट आपण असं शिजून घेणार आहोत. पाच मिनिटानंतर मी गॅस बंद केला आणि एका प्लेटमध्ये काढून घेतेय. हलवा छान असा सेट होईल आपला. यावरती थोडेसे ड्रायफ्रूट्स घालतीये, काजू, बदाम आणि पिस्ता आहे, तुम्ही तुमच्या आवडीनुसार घालू शकता. मस्त असा दाणेदार आपला हलवा तयार आहे. नक्की करून बघा या पद्धतीने. व्हिडिओ आवडला असेल तर लाईक आणि शेअर करायला विसरू नका. गरमागरम हलवा सर्व करणार आहोत आपण. मस्त असा लागतो हा हलवा, एवढा छान होतो, तोंडात टाकताच विरघळतो, एवढा टेस्टी झालेला आहे हा हलवा. नक्की करून बघा या पद्धतीने. व्हिडिओ आवडला असेल तर नक्की लाईक करा. Thank you.